नमस्कार. आज ABHISHEK AGRO SERVICESमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी खास करून आलो आहे मंडणगडमध्ये आणि मित्रांनो, मंडणगडमधले असे एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्याने एक वेगळा प्रोजेक्ट चालू केला आहे की ते स्वतःच स्वतःच्या ओळख सांगतील आणि त्यांच्याकडूनच आपण थोडं जाणून घेऊया की तुम्हाला कसं काय याने सुरुवात केली, त्यांची ओळख. सर, तुम्ही तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी मोहन महाडिक, मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. मी मंत्रालयामध्ये जॉबला होतो. मे 2019मध्ये रिटायर्ड झालो आणि 20पासून करोना जो सुरू झाला तर त्या करोनामुळे मी मंडणगडमध्येच अडकलो इथे. मला मुंबईला परत काही जाता आलं नाही. मग त्या पिरियडमध्ये काय करावं म्हणून मग जी आमची परंपरागत जी जमीन आहे, जमीन जर पाहिली तर ही खडकाळ जमीन आहे, सखल अशी नाही किंवा सपाट जमीन जी भातशेतीसाठी कोकणामध्ये असते तशी जमीन नाही आहे ही. याच्यामध्ये काय करता येईल म्हणून मी आता 2022 मध्ये, नोव्हेंबर 2022मध्ये Dragon Fruit ची लागवड करावी असा विचार करून Dragon फ्रूटची 800 रोपं आणली आणि 200 पोल, सिमेंटचे 200 पोल उभे केले. दोन पोलामधलं जे म्हणजे दोन जे हे आहे, दोन रो मधलं जे अंतर आहे ते 10 फूट आहे आणि दोन पोलामधलं अंतर 6 फूट ठेवलेलं मिनिमम 6 फूट ठेवलेलं आहे.
अंतर दोन पोल. 6 फूट आहे. ओके. ओके.
आणि आता 1.5 वर्ष हे Dragon Fruit ची लागवड करून 1.5 वर्ष पूर्ण झालंय आणि त्याला तुम्ही पाहत असाल इथे कळ्या दिसत आहेत, कळ्या आहेत, फुलं उमललेली आहेत, त्याचं पॉलिनेशन होऊन फ्रूटमध्ये तयार होत आहे. काही फ्रूट्स पण या झाडाला तुम्ही पाहू शकता, फ्रूट्स पण आहेत. एक 15 ते 20 दिवसानंतर ही फळं तयार होतील.
हे फळ तयार होतील.
ही जम्बो रेड व्हरायटी आहे, Jumbo red variety आहे.
Jumbo red. Okay.
याच्यामध्ये बाहेरून लाल आहे, आतूनही त्याचा जो पल्प आहे तो पण रेड कलरचा आहे, Purple कलरचा आहे तो.
Okay.
याच्यात आपण एका पोलवरती 4 रोपं लावलेली आहेत 4 बाजूनी आणि त्याची जशी ग्रोथ होते तसे ते बांधत आपल्याला ह्या रिंगपर्यंत आणावं लागतं.
Yes. रिंगपर्यंत.
रिंगमध्ये आणल्यानंतर मग त्याची कॅनॉपी तयार होते. ही जर तुम्ही पाहिली असेल तर ही छत्रीसारखी एक कॅनॉपी तयार होते. अजूनही त्याची ग्रोथ होईल आणि पूर्ण हे भरून जाईल ते. हे जे दोन पोलमधलं जे अंतर आहे 6 फूटचं, आता दोन्हीकडून त्याची वाढ होते आणि हे पूर्ण एकमेकाला चिकटतील इतकं त्याची ग्रोथ होईल त्याची.
येस.
हे दीड वर्षाचंच प्लांटेशन आहे.
याच्यामध्ये आम्ही बेसल डोस म्हणून सेंद्रिय लेंडी खत वापरलं आणि शेणखत वापरले. कुठलंही रासायनिक खत वापरलं नाही आतापर्यंत आम्ही. रासायनिक खताचा वापर केलेला नाही, फक्त लेंडी खत आणि हे वापरले. प्लस त्याच्यामध्ये काही तुमचं जीवामृत वगैरे जे आहे ते वापरलं. स्प्रेसाठी जे आहे काही याच्या मुंग्या वगैरे ज्या आपण पाहतो,
मुंग्या त्याच्यावरती
तर मुंग्या वगैरे जे आहेत, हा, ह्या मुंग्यांसाठी आपण इथं नीम ऑइल, नीम ऑइलचा स्प्रे केलाय आणि गोमूत्र, जे गोमूत्र जे एक वर्ष जुनं गोमूत्र वगैरे जे आहे ते त्याचा वापर आम्ही केलेला आहे.
येस. नीम नीम ऑइल. त्याचा वापर केलेला आहे. ओके सर, मित्रांनो तुम्हाला सांगायला आवडेल म्हणजे सरांच्या डोक्यात एकच आहे, जे पण काय करायचं ते सेंद्रिय करायचं. मग ह्यांनी कुठल्याही केमिकलचा वापर केलेला नाही आणि त्यांनी सेंद्रिय म्हणजे स्वतःच लेंडी खत स्वतः तयार केलं, शेणखत आणि गोमूत्र याच्यावरती केलेलं आहे. फक्त आता त्यांना एक छोटासा प्रॉब्लेम यायला लागला, तो प्रॉब्लेम म्हणजे असा आहे, तो फंगसचा आहे. आणि फंगसच्या अटॅकसाठी मला त्यांनी कॉल केला होता की बाबा असं आहे का काय. मी म्हटलं आपल्याकडे आयुर्वेदामधून म्हणजे सॉरी याच्यामधून सेंद्रियमधून बरंच काय करण्यासारखं आहे. आणि महत्वाचं तुम्हाला एक सांगायचा पॉईंट राहिला, कारण ही जमीन आहे ना, ही जमीन ही कातळावरती आहे, हे दगड आहेत आणि अशा कातळावरती त्यांनी हा प्रोजेक्ट तयार केला सर आणि सक्सेस रिझल्ट आहे. आता हा सक्सेस रिझल्ट आहे, त्याच्यावरती जो फंगसचा अटॅक आला आहे त्या फंगसच्या अटॅकसाठी एक आमच्याकडे प्रोडक्ट आहे MI proud नावाचा. तर MI proud नावाचा मी त्यांना गॅरंटी देतो की ह्या फंगसचा पूर्ण आपण रिझल्ट काढू आणि रिझल्ट काढण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय सर मित्रांनो. दुसरा विषय, हा पहिला व्हिडिओ तुम्हाला येईल, 3 महिन्यानंतर याच्यात काय ग्रोथ आहे त्याचा दुसरा व्हिडिओ येईल. असे आम्ही एक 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 व्हिडिओ तुम्हाला दाखवणार ह्या एकाच प्लॉटचे. म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना दाखवायचं आहे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं येईल. ह्याला जे आज फळं मिळत आहे त्याच्यापेक्षा थोडं उत्पन्न पण वाढेल, ह्याची ग्रोथ पण होईल. आणि जो प्रॉब्लेम आहे, मेन प्रॉब्लेम काय आहे, फंगसचा आहे, जी बुरशी त्यांनी मगाशी दाखवलंय तुम्हाला, आता तुम्हाला त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. आता इथे कुठे आहे का सर, जरा दाखवा परत एकदा या व्हिडिओमध्ये फंगसचा प्रॉब्लेम लक्षात ना. हा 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 जो प्रॉब्लेम आहे ना, हा हा प्रॉब्लेम सारखी बऱ्याच आहे. तिकडे तिकडे बघा. हा सर, हा हा जो येतोय ना, हा येलो स्पॉट आहेत ना.
हे येलो स्पॉट्स असे आहेत,
Okay sir,
हे सुरुवात झालेली आहे.
हा हा पुढे जाऊन वाढत जाणार आहे, पण आताच जर कंट्रोल केलं तर त्यासाठी आम्ही आजपासून याच्यावरती काम चालू करतोय मित्रांनो. आणि ह्याच्या पुढची जी ग्रोथ आहे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मिळेल. जर असं कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आम्ही तुमच्या प्लॉटला पण व्हिजिट करू. मी आज प्रत्येक प्लॉटला व्हिजिट करतो. आज पण मंडणगडमध्ये हा प्लॉट पाहण्यासाठी आलोय आणि सरांनी मला सांगितलं की नाही काय वेगळं काहीतरी करायचं आहे, बरंच काय. त्यांनी अजून मिरीचा पण एक प्रोजेक्ट केला आहे, त्याचा पण अजून मी शूट करायचा आहे आम्हाला. तर सर्वांसाठी <clears throat> धन्यवाद.